Jammu काश्मीरमधल्या पहलगाममध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यामध्ये महाराष्ट्रातल्या 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे, तर 4 पर्यटक अजूनही जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. आता मृतांची यादीसुद्धा आता समोर आलेली आहे आणि त्यामध्ये आतापर्यंत 26 लोकांचा मृत्यू झाला आहे, 17 लोक जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत आणि ज्या 26 लोकांचा मृत्यू झाला त्या 26 पैकी 6 व्यक्ती किंवा 6 पर्यटक हे महाराष्ट्रातले आहेत. त्या पर्यटकांची नावंसुद्धा समोर आलेली आहे. जे लोक जखमी आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, त्यांची सुद्धा नावं, ते कुठून येत आहेत, त्यांचं शहर काय, त्यांचा जिल्हा काय, हे सगळे तपशील आता समोर आलेले आहे. तेच तपशील आपल्याला समजून घ्यायचं आहे. ज्या मृतांची यादी सोशल मीडियावरती प्रशासनाकडून देण्यात आली ती यादी सध्या माझ्या हातामध्ये आहे आणि त्यामध्ये 26 मृत पर्यटकांची नावं आणि त्यांच्या शहरांची, म्हणजे ते कुठून आहेत त्या सगळ्यांचा तपशील देण्यात आलेला आहे. तर आपण सुरुवातीला महाराष्ट्रातले जे 6 पर्यटक ज्यांचा मृत्यू झाला आहे त्यांची डिटेल बघूयात. यामध्ये दिलीप देसले आहेत जे महाराष्ट्रातून आहेत, त्यांचा म्हणजे ते मृत्युमुखी पडलेले आहेत. अतुल मोने आहेत जे महाराष्ट्रातून आहेत, संजय लखन लेले हे मुंबईतून आहेत, हेमंत जोशी जे मुंबईतून आहेत, संतोष जगडा जे महाराष्ट्रातून आहेत आणि किशोर गणवोतय हे सुद्धा महाराष्ट्रातून आहेत. अर्थात त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्राचाच उल्लेख केला, प्रामुख्याने मुंबईसुद्धा, पण महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणचे जे पर्यटक आहेत, मग कोणी पुण्यातून असेल, कोणी मुंबईतून असेल किंवा कोणी अन्य ठिकाणून असेल, तर त्यांनी त्या शहराचा मुंबई वगळता इतर शहरांचा उल्लेख न करता थेट महाराष्ट्र म्हणून असा उल्लेख केलेला आहे. आता जखमीमध्ये कोण आहे, तर जखमीमध्ये एस बालचंद्रू नावाचे एक पर्यटक आहेत जे हल्ल्यामध्ये जखमी झालेले आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, ते सुद्धा महाराष्ट्रातून आहेत. सोबेदे पटेल नावाचे एक मुंबईमधले पर्यटक आहेत जे तिकडे पहलगाममध्ये फिरण्यासाठी गेलेले होते, ते सुद्धा जखमी आहेत. हर्षा जैन ज्या महाराष्ट्रातून आहेत आणि निकिता जैन या दोघांचीही नावं इंजर्ड असलेल्या लोकांमध्ये आहेत. तर आता साहजिकच 6 लोकांचा मृत्यू या महाराष्ट्रामधल्या असलेल्या लोकांचा झाला आहे आणि 4 लोकांवरती उपचार सुरू आहे. म्हणजे हा मोठा आकडा आहे. म्हणजे काल महाराष्ट्रातल्या काही लोकांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर आलेली होती, पण जी अपडेटेड यादी ही प्रशासनाने दिली त्यामध्ये ओव्हरऑल मृतांचा आकडा वाढलाय, परंतु महाराष्ट्रामधून जे पर्यटक तिथे गेले होते त्यांच्या मृतांचा आकडा सुद्धा वाढलेला आहे. आपण आता सर्वसाधारण सगळ्या कुठल्या पर्यटकाचा मृत्यू झाला आणि तो कुठल्या राज्यातून येतो हे सुद्धा आपण समजून घेऊयात. आता 26 लोकांच्या यादीमध्ये मंजुनाथ जे आहेत त्या कर्नाटकातून आहेत, विनय नरवाल जे हरियाणातून आहेत, शुभम द्विवेदी उत्तर प्रदेश, त्याचबरोबर दिलीप देसाई त्यांचा उल्लेख मी मगाशी केला महाराष्ट्रातले, त्यामध्ये ते महाराष्ट्रातले आहेत. दिलीप नवपाने म्हणजे हे विदेशी नागरिक आहेत खरं तर नेपाळमधले. बिट्टन अधिकारी यांच्या राज्याचा किंवा देशाचा उल्लेख या यादीमध्ये करण्यात आलेला नाही आहे. नीरज उदवानी जे संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAE मधले आहेत. अतुल मोने महाराष्ट्रातले आहेत, संजय लेले मुंबईचे आहेत, सय्यद हुसेन शाह जे अनंतनाग जम्मू काश्मीरचे आहेत, शैलेश भाई हिम्मत भाई कालाथी जे सुरत गुजरातमधले आहेत, प्रशांत कुमार सप्ताथी जे ओडिशामधले आहेत, बालेश्वरमधले, आणि मनीष रंजन जे बिहारमधले आहेत, एन रामचंद्र केरलातले आहेत, सुशाल नाथियाल जे इंदोरमधले आहेत, हेमंत जोशी जे मुंबईतले आहेत, दिनेश अगरवाल जे चंदीगडचे म्हणजेच UT म्हणजे केंद्रशासित प्रदेश आहे चंदीगड, समीर गुहार जे कोलकाता पश्चिम बंगालचे आहेत, सचचंद्र मोली जे विशाखापट्टणम म्हणजे आंध्र प्रदेशमधले आहेत, त्याचबरोबर मधुसूदन सोमी शेट्टी जे बँगलोर म्हणजे कर्नाटकाचे आहेत, संतोष झगडा जे महाराष्ट्रातले आहेत, कस्तुबा गणवोतय जे महाराष्ट्रामधले आहेत, भरत भूषण जे बेंगळुरू पुन्हा कर्नाटकचे आहेत, सुमित परमार जे गुजरातचे आहेत, यतेश परमार जे गुजरातचे आहेत आणि तगे हालिंग जे अरुणाचल प्रदेशचे पर्यटक होते, त्यांचा मृत्यू झाला. तर मी सगळ्या 26 लोकांची यादी इथे वाचून दाखवली आहे. आता जे उरलेले 17 लोक आहेत, जे इंजर्ड आहेत, जखमी आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, त्याची सुद्धा यादी प्रशासनाने मृत पर्यटकांच्या खाली दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये विनीभाई नावाचं एक पर्यटकांचं नाव आहे, ते गुजरातमधून आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. माणिक पाटील नावाचे एक व्यक्ती आहेत, पण त्यांच्या राज्याचं किंवा त्यांच्या शहराचं नाव या यादीमध्ये लिहिण्यात आलेलं नाही आहे. एस बालचंद्रू जे महाराष्ट्रातून आहेत, डॉक्टर परमेश्वर जे चेन्नईमधून आहेत म्हणजे तमिळनाडूतून आहेत, अभिजवा राव जे कर्नाटकातून आहेत, शंतनू नावाचे व्यक्ती आहेत, त्यांच्या वयाचा सुद्धा उल्लेख आहे, 83 वर्षाचे आहेत, ते तमिळनाडूमधून आहेत. आणि शशी कुमारी ज्या ओडिशामधून आहेत, शोभेदे पटेल जे मुंबईतून म्हणजेच महाराष्ट्रातून आहेत, धोबी विनोबा जे गुजरातमधून आहेत, रेणू पांडे नेपाळ म्हणजेच विदेशी नागरिक नेपाळमधून आहेत, आकांक्षा आणि जेनिफर या दोन व्यक्तींचा सुद्धा नाव आहे ज्या मध्य प्रदेशमधून आहेत दोन्ही व्यक्ती, लक्षिता दास ज्या चंदीगडमधून आहेत, जया मिश्रा ज्या हैदराबाद तेलंगणातून आहेत, त्याचबरोबर शबरई गुहा ज्या कोलकाता पश्चिम बंगालमधून आहेत आणि जी शेवटची दोन नावं आहेत जी मी मगाशी वाचून दाखवली, हर्षा जैन आणि निकिता जैन या दोन व्यक्ती महाराष्ट्रातल्या आहेत. तर आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने हा हल्ला झाल्यानंतर तिथे जे जे महाराष्ट्रातले पर्यटक जखमी झालेत, अडकलेले आहेत, फसलेले आहेत, त्या सगळ्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पातळीवरती केंद्रातल्या विविध लोकांशी बोलून किंवा नागरी उड्डयन मंत्रालय जे आहे त्यांच्याशी कम्युनिकेट करून तिथे जे नागरिक आहेत त्यांना सुखरूपपणे महाराष्ट्रात आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर ज्या ज्या महाराष्ट्रातल्या पर्यटकांचं तिथे एक प्रकारे मृत्यू झाला आहे त्यांना सुद्धा परत आणण्याचे प्रयत्न हा आता केंद्र सरकारच्या माध्यमातून, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून होत आहेत. आणि जे जखमी पर्यटक आहेत, ज्यांना अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये गोळ्या लागल्या म्हणूयात किंवा ते जखमी झालेत, त्यांच्यावरती सुद्धा उपचार केले जात आहेत.